बडवानीवरून निघाल्यानंतर हे बघा, हे पाल्या गाव म्हणून आहे, तिथे आम्ही थांबलोय पाणी पिण्यासाठी आणि थोडं विश्रांतीसाठी. हे पहा, हे चिंचवडचे बाबा जे आहेत त्यांनी आम्हाला लिंबू सरबत करून दिलं. खूप छान वाटलं, थंडगार.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. ते सोबत आहेत आता सर्व प्रवासी, परिक्रमावासी पुढे गेलेत, पण ते आहेत सोबत मला.
या आहेत मालपूरच्या माई.
हा. मालपूर.
माई आहेत.
मालपूरच्या माई आहेत ह्या. नर्मदे हर. थंडगार पाणी आणून दिलं मला बसल्या जागेवर, खूप छान वाटलं. चला, नर्मदे हर, नर्मदे हर.